नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्च नंतर तुरीचा बाजार भाव 100% होणार या ठिकाणी 8000 भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव 100% होणार या ठिकाणी 8000 भाव. पण 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव 100% होणार या ठिकाणी 8000 भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्च नंतर तुरीचा बाजार भाव 100% होणार 8000 पण 31 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 31 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव 100% होणार 8000 पार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची बाजारभाव पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी तुरीची मागणी पुरवठ्याची स्थिती, व या सर्वांचा भविष्यात तुरीच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम आणि अशी कोणती घडामोड 31 मार्च नंतर घडणार की ज्याच्यामुळं तुरीचा बाजार भाव देशातील बाजारात 100% होणार 8000? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये यंदाच्या वर्षी होणार तुरीचं उत्पादन हे 35 लाख टनांच्या आसपास, तर होणारी आयात ही जवळपास 10 लाख टनांच्या आसपास, आकडेवारी पोहोचती 45 लाख टनांच्या आसपास. जर आपण या ठिकाणी विचार केला की आपल्याकडे 45 लाख टन तूर उपलब्ध आहे, तर मग आपल्या देशाची गरज किती? देशाच्या तुरीच्या असणाऱ्या वापराचा विचार केला तर दरवर्षी जवळपास 47 ते 48 लाख टनांच्या आसपास तुरीचा वापर हा देशात होत असतो. मागच्या वर्षीचा शिल्लक साठा 0% व या वर्षी 45 लाख टनांचं हे गणित, ज्याच्यामध्ये 2-3 लाख टनांचा गॅप आजही दिसतो. याचा अर्थ लक्षात घ्या की तुम्हाला जोपर्यंत तुरीची आवक दिसणार तोपर्यंत बाजारभाव एका रेंजमध्ये दिसणार, पण जसजशी तुरीची आवक कमी होईल तसा तसा भावाला आधार मिळणार. आणि याच्यामुळं 31 मार्च नंतर तुरीच्या बाजार भावाला जशी जशी आवक कमी होताना दिसेल तसा आधार मिळेल. आणि तुरीचा बाजार भाव हा सुरुवातीला आपल्याला आवक कमी झाली की 7,500 पार आणि त्यानंतर 8,000 पार होताना दिसेल. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर तुरीचा भाव हा जून महिन्यानंतर 8,500 ते 9,000 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला असेल की जर तुरीची विक्री करायची आहे तर 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला 7,550 रुपये प्रति क्विंटल या दरावरती तूर विकावी लागेल, कारण हमी भावाच्या वर तूर येण्याची शक्यता नाही. पण जर आपण थांबू शकत असाल, जर आपण जून महिन्यानंतर तूर विक्री केली तर कमीत कमी 8,000 व जास्तीत जास्त 9,000चा भाव आपल्याला मिळू शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे, प्रत्येकाचं आर्थिक गणित व समीकरण भिन्न भिन्न आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय परवडते, कशा पद्धतीनं परवडते तो विचार करून घ्या विक्रीचा निर्णय. पण एक गोष्ट खरी की 31 मार्च नंतर देशातील बाजारात तुरीचा भाव हा 100% होणार 8,000 पार. भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा आपणास आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.